यावेळी आपल्यासोबत आहे पश्चिम नागपूरमधून Naresh Barde, भारतीय जनता पार्टीचे आपण
शहर उपाध्यक्ष.
शहर उपाध्यक्ष आहात. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता मुख्यमंत्रीपद जवळपास निश्चित झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस आपले नागपूर शहराचे मुख्यमंत्री बनणार आहे. पुढे 5 डिसेंबरला शपथविधी समारोह पण आहे. आपली काय भावना आहे त्याबद्दल सांगा.
मागील 2.5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जे राजकीय पटलावरती जे आमचे नागपूरचे नेते आणि आमचे देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी जे 2.5 वर्षामध्ये कामं केले आहे, जनतेच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजातील लोकांचं उत्थान कसं होईल, त्यात महत्त्वाचं म्हणजे ओबीसी समाज. ह्या ओबीसी समाजाचे त्यांनी एवढे प्रश्न, जटिल प्रश्न मार्गी लावले आणि ओबीसी समाजाला एक न्याय मिळवून दिला. अशा प्रकारचे ओबीसीमध्ये सगळ्या समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये एक खुशीचं आनंदाचं वातावरण आहे. आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे नेते नितीनजी गडकरी यांनी जे महाराष्ट्रात जे कामं केले आहे, या कामाची पावती म्हणून आज तुम्हाला माहीतच आहे की बाबा भारतीय जनता पार्टीचे सगळ्यात जास्त 132 ते 33 आमदार निवडून आलेले आहे. आणि आमच्या सगळ्या ओबीसी समाजाची आणि सगळ्यांची इच्छा आहे की देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री व्हायला पाहिजे आणि देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री निश्चितच होतील अशी आमच्या सगळ्या पार्टीच्या किंवा आमच्या सगळ्या ओबीसी समाजाच्या लोकांची इच्छा आहे. आणि मी त्यांना महाराष्ट्राचं नेतृत्व स्वीकारतील आणि त्यांना येणाऱ्या पुन्हा 5 वर्षामध्ये अशाच प्रकारचं समाजाच्या पाठीशी लागून मोठे मोठे निर्णय घेतील अशी मी अपेक्षा करतो.
निवडणुकीमध्ये आपले कार्यकर्ता, पदाधिकारी, पश्चिम नागपुरातले असो, पूर्ण नागपूरमध्ये सर्व जे जनता आहे त्यांच्या पुष्कळ मोठा जनाशीर्वाद होता फडणवीस साहेबांना आणि शेवटी ते भरघोस मताने निवडून पण आले. आता पुढे मुख्यमंत्री पद ते स्वीकारणार आहात. 5 डिसेंबरला शपथविधी समारोह पण आहे. तर आपला काय एक मेसेज राहणार नागपूरची जनतेला?
खऱ्या अर्थाने जे नागपूर शहरासाठी किंवा महाराष्ट्रामध्ये जे कामं झालेले आहे तर त्या कामाचं पूर्ण श्रेय ती महायुतीला तर जातेच, पण मुख्यतः आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्या पद्धतीनं सगळे प्रकरण हाताळले आहे, सगळ्या समाजाला घेऊन चालण्याची त्यांची जे शैली आहे आणि ओबीसी समाजाचा तर कैवारीच आहे. त्यांनी जेव्हापासून ते आमदार आहे तेव्हापासून मी पाहत आहे ते ओबीसी समाजाला एक प्रतिनिधित्व दिलं, त्याच्यावर अन्याय होऊ दिला नाही. मराठा आरक्षणाच्या वेळेस आम्ही पाहिलं का ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू दिला नाही. अशा प्रकारचं जे संघटन कौशल्य असणारे प्रशासकीय आहे, त्यांनी येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारचं कौशल्य वापरून महाराष्ट्रामध्ये पुन्हा 5 वर्ष आपली करावं आणि भारतीय जनता पार्टी अशीच व त्यांच्या नेतृत्वात वाढत राहील अशी आम्हाला आशा आहे.
ठीक आहे.